तर मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आम्ही आता चाललो आहे शाळेतून घरी, कारण आज आम्ही आहे भात जोडणी. आता आम्ही आधी घरी जातो, कपडे बिपडे बदलतो आणि डायरेक्ट व्हिडिओ कंटिन्यू करतो. हे बघा, हा सर्वेश आणि हा अर्णव. चला, आता डायरेक्ट आपण पुढे बघूया. तर मंडळी, मी आता कपडे बिपडे बदलून आलेलो आहे आणि आता मी चाललो आहे मस्तपैकी भात जोडणीच्या ठिकाणी. आता पाऊस पण पडलेला आहे, थोड्याच वेळ झालेला भात चालू केलेला झोडाय, पण आता पाऊस पडून गेला आहे. तर बघूया काय होतंय संध्याकाळपर्यंत, तर दुपारपर्यंत बघूया. तर झोडताय तिथे, चला आता तिथेच बघा डायरेक्ट. तर मित्रांनो, आम्ही आता इथं भात जोडणीच्या ठिकाणी आलेलो आहे. बघा, सकाळपासून किती झोडून केली नाही बघा, एवढं झोडून झालेलं आहे, आता जरासं राहिलंय. हे झोडतायत बघा, आता एवढं झोडून झालंय, थोडंसं राहिलं. थांबा, तुम्ही दाखवतो किती. बघा मित्रांनो, एवढंसं राहिलंय आता झोडायचं आपल्याला बाकी, एवढंच राहिलंय. आता झोडतायत मस्तपैकी, झोडणी चालू आहे. आता पाऊस येऊ दे नको कृपया करून, कारण नाही तर परत वाट लागेल. ते एवढं तर झोडून झालेलं आहे. बघूया आता अजून काय होतंय ते.
किती वाजले?
आता बघा काय बोलतोय मित्रांनो, असे भात झोडतात बघू शकताय. ही पद्धत आहे भात झोडायची जुनी पद्धत. आता काय काय ठिकाणी मशीन आणलेली आहेत. चला तर मित्रांनो, आजचा व्लॉग इथेच थांबूया आणि आपल्या व्हिडिओला डी एंड करूया. चला, बाय बाय. पुढच्या आता व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि चॅनलला बेल आयकॉन प्रेस करा. चला.